नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाच्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या प्रकारचे दुःख यातना येत असतात. प्रत्येकाला आयुष्यात प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष हा करावा लागतो. परंतु हे सारे दुःख हाल अपेष्टा सहन करून संघर्ष करून मनासारखे घडत नाही. असे आपल्यासोबतच का घडते? काही व्यक्ती आरामात राहतात, त्यांच्या वाट्याला सुखच असते. याचे एकच उत्तर आहे, प्रत्येकजण म्हणतो देवदेव करून आपण श्रीमंत बनू शकत नाही, यासाठी कष्ट करावे लागतील. पण कष्ट करूनही त्याचे फळ मिळत नाही. त्यावेळी नुसते कष्ट उपयोगाचे नाही, तर त्यासाठी पूर्वजांचा आशीर्वाद सुद्धा असायला हवा आणि आपली कर्म करण्याची पद्धत तसेच भगवंताची कृपाही असावी लागते, तेव्हाच आपण यशस्वी होतो. तसेच या होळीच्या दिवशी पेटवलेल्या पवित्र अग्नीमध्ये अशुभता, दुःख यांना एक प्रकारे जाळले जाते. तर या होळीत अशा काही वस्तू टाका की ज्या तुमच्या आयुष्यात भरभराट येईल. तर होळीच्या दिवशी आपण जी रात्री होळी पेटवत असतो त्याची हळदी कुंकाने पूजा करायची आहे. तसेच या होळीला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा जप करत असताना 5 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्याचप्रमाणे प्रदक्षिणा घालताना नारळ हातात ठेवावा व शेवटच्या प्रदक्षिणेनंतर त्या नारळाची होळीमध्ये आहुती द्यावी व नमस्कार करावा. मनात असलेल्या इच्छा होळीसमोर बोलाव्यात. होळी विझल्यानंतर त्याची राख घरी घेऊन यावी, ती सर्वत्र टाकावी व आशीर्वाद म्हणून घरात सगळ्यांना लावावी व उरलेली राख ही तुळशीला अर्पण करावी. तसेच त्या रात्री दरवाजात दिवा लावावा व चंद्राचे पूजन करावे व नमस्कार करावा. चंद्राला ओवाळून घ्यावे, कारण या दिवशी भगवान विष्णूची चंद्रप्रकाशात प्रत्यक्ष कृपादृष्टी असते. तुम्हाला ही संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.